पंचवीस वर्षानंतर भेटले दहावीचे वर्गमित्र. अंबड शहरातील मत्स्योदरी विद्यालयातील वर्ष दोन हजारच्या दहावीचे वर्गमित्र त्यांच्या स्नेहसंमेलन मेळाव्याचे आयोजन पारनेर येथे करण्यात आले होते. पंचवीस वर्षानंतर वर्गमित्र एकत्र आल्याने गप्पांची मैफिल चांगलीच रंगली होती. आपापले शिक्षण पूर्ण करून अनेक जण वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत. दिवाळी पाडवा सणाच्या निमित्ताने एकमेकांना शुभेच्छा देऊन सर्वांनी स्नेहभोजन केले. Doctor Rahul Bagul, Santosh Dayadkar, doctor Rahul Kulkarni, doctor Shailesh Sawant, doctor Santosh Gaikwad, प्राध्यापक डॉक्टर राजेश वाघुंडे, कैलास गव्हाणे, सरपंच दत्ता गाडवे, अमर जैन, प्राध्यापक सुनील राठोड, इम्रान कादरी, शिवकुमार पवार, प्राध्यापक संतोष दह्याडकर, शरीफ पठाण, डॉक्टर भार्गव अरगडे, बाळासाहेब जावडे, शेख मुर्तुजा, सुनील जाधव, सतीश पवार, बळीराम ढेरे, नारायण राऊत, गोदाजी कापसे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक शंकर ढेरे यांनी तर सूत्रसंचालन दीपक बागडे यांनी केले. डॉक्टर राहुल बागुल यांनी आभार मानले. T V one News Maharashtra, Balasaheb Dhere, Ghansawangi.